नमस्कार शेतकरी मित्रांनो, बंधूंनो, आज एकोणावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. मित्रांनो, आज आपण अंदाज नाही तर काही गोष्टीची चर्चा करणार आहोत. सातत्याने आपण हवामानासंदर्भातले जे व्हिडिओ आहेत ते पाठवलेले आहेत. ते किती सत्य आले, किती खोटे झाले या खोलात आपल्याला जायचं नाही. मित्रांनो, आपण स्टार्टिंगपासून सुरुवातीपासून सांगत आहोत, जानेवारीमध्ये दोन डब्ल्यू डी येणार आहेत स्ट्रॉंग. आणि मित्रांनो, आता एकोणीस तारखेला बावीस नंतर स्ट्रॉंग डब्ल्यू डी उत्तरेकडे येत आहे. त्यानंतर पाठोपाठ परत दुसरा एक डब्ल्यू डी उत्तरेकडे येत आहे हिमालयन प्रदेशात. दक्षिणेकडे, अतिदक्षिणेकडे पावसाच्या देशाच्या पावसाच्या ॲक्टिव्हिटीज चालू आहेत. या सर्व गोष्टीचा महाराष्ट्रावर काय परिणाम होईल हे तेवढंच महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, या सर्व गोष्टीचा महाराष्ट्रावर निश्चित परिणाम होणार आहे. महाराष्ट्रामध्ये दिवसा तापमानात वाढ होणार आहे, कारण दक्षिणेकडील काही गोष्टीचा ढगाळ वातावरण म्हणून परिणाम होईल, उत्तरेकडून काही ढगाळ वातावरण होईल. तर मित्रांनो, दिवसा टेम्परेचर आणि रात्रीची थंडी, सकाळची पहाटची थंडी ही जानेवारीमध्ये कायम राहणार आहे. मित्रांनो, आपण पाठीमागे सांगितले होते की थंडीचे साठ दिवस ते अद्याप संपलेले नाहीत. तीस जानेवारीपर्यंत मित्रांनो राज्यात थंडी ही जोरदार राहील, यात कुठेही शंका नाही. आणि या सर्व पार्श्वभूमीवर गारपीट राज्यात होईल का? तर मित्रांनो, उत्तरेकडनं येणारे जे डब्ल्यू डी आहेत, थंड हवा आहे, या थंड हवेचा आणि दक्षिणेकडील उष्ण वातावरणाचा संयोग हा निश्चित जर उत्तर महाराष्ट्रात जर झाला तर उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा, त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, इकडं वाशिम, अकोला, अमरावती, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर विभाग या विभागात गारपिटीची शक्यता निर्माण होईल. सध्या फार मोठी गारपीट होण्याची शक्यता नाही, कारण वाढते तापमान आणि उत्तरेकडून येणारी थंड हवा याचा जर संयोग झाला आणि ऊर्ध्वगामी जर हवा गेली तर निश्चित गारपिटीची संभावना ही बळावत असते आणि तशी शक्यता आपल्याला जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात नाकारता येत नाही. परंतु मित्रांनो, जानेवारी फारसा धोक्याचा नाही होय तेवढंच सत्य आहे. आपण पाठीमागे सांगितले होते की फेब्रुवारी वादळी ठरणार आणि मित्रांनो, खऱ्या अर्थानं फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हा साधारणतः पंधरा फेब्रुवारीच्या नंतर पावसाच्या जोरदार ॲक्टिव्हिटीज या राज्यामध्ये वाढणार आहेत, दक्षिणेकडून वाढणार आहेत, उत्तरेकडनं येणार आहेत आणि त्यामुळं राज्यावर फेब्रुवारी महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वादळी ठरण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. हे सर्व गोष्टी पाहता राज्यात आता पाऊस आणि गारपीट याची संमिश्र वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय, परंतु फारशी भीती बाळगण्याचं कारण नाही. अशा रीतीनं आजच्या संदर्भातलं अपडेट एवढंच होतं. या निमित्ताने तुम्हाला हे अपडेट दिलं, अलर्ट केला. मित्रांनो, सावध राहा, सतर्क राहा, एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.